क्रमांक पंचावन्न. विषय मांडते, जवळ आले जग, दूर गेली माणसं. परक्यांनाही आपलंसं करतील असे गोड शब्द असतात. शब्दांनाही कोडी पडावीत अशी गोड माणसं असतात. केवढं मोठं भाग्य असतं जेव्हा ती माणसं आपली असतात. सन्माननीय व्यासपीठ, राजहंसाप्रमाणे दूध आणि पाणी वेगळं करणारे तज्ज्ञ परीक्षक, प्रथमतः आपल्या सर्वांना मी अभिवादन करते. आज मी अशा विषयावर बोलणार आहे जो आपण रोज अनुभवतो पण क्वचितच त्यावर विचार करतो. आपण ज्या मातीत जन्माला आलो त्याच मातीत मुख्य जनावरांना पाणी पाजणारे संत नामदेव महाराज याच मातीतले. वृक्षवेली न सख्या सोयरे म्हणून रंजल्या गांजल्यांना आपलं म्हणणारे संत तुकाराम महाराज याच मातीतले आणि सतत स्वच्छतेचे धडे देणारे संत गाडगेबाबा देखील याच मातीतले. संत ज्ञानेश्वर म्हणतात, विश्व हेची माझे घर. मग मला प्रश्न पडतो, जर संपूर्ण विश्व आपलं घर आहे तर शेजारी राहणारा माणूस मला अपरिचित का वाटायला लागतो? तर याच संत ज्ञानेश्वरांच्या काव्यपंक्तीचा संदर्भ घेऊन आपणासमोर विषय मांडते, जवळ आले जग, दूर गेली माणसे. आज आपण एका क्लिकवर जगाच्या कुठल्याही कोपऱ्यात पोहोचतो. मोबाईलमुळे वेळ वाचला, अंतर संपलं, माहिती सहज मिळू लागली. पण प्रश्न असा आहे, खरंच जग जवळ आलंय का, का फक्त स्क्रीनवरच जवळ आलंय? पूर्वी काय असायचं, संध्याकाळी अंगणात बसणं, आजी आजोबांच्या गोष्टी, शेजाऱ्यांच्या घरी सहज जाणं. आजकाल मात्र सगळे एकाच घरात असूनही वेगवेगळ्या स्क्रीनवर पाहायला मिळत आहेत. मानू माणसाला राग जितक्या सहजतेने येतो, माणूस राग जितक्या सहजतेने व्यक्त करतो तितक्याच सहजतेने प्रेमाने जर व्यक्त करू शकला असता तर जगण्याला किती मजा आली असती नाही? कारण माणसाच्या निम्म्या समस्या या व्यक्त केलेल्या रागामुळे आणि कधीच व्यक्त न केलेल्या प्रेमामुळे वाढतात. निर्णय चुकतात आयुष्यातले आणि आयुष्य चुकत जातं. प्रश्न कधी कधी कळत नाही आणि उत्तर मात्र चुकत जातं. सोडवताना वाटतंय सुटत गेलाय गुंता, पण प्रत्येक वेळी एक वेगळीच गाठ बनत जाते. वाटतात तितक्या सोप्या नसतात काही गोष्टी. अनुभव म्हणजे काय हे तेव्हाच कळते. आपण कनेक्टेड तर आहोत, पण आपण भावनांपासून डिस्कनेक्ट होत चाललो आहोत. सोशल मीडियावर हजारो फ्रेंड्स आहेत, पण मन मोकळं करून बोलायला एक तरी खरा माणूस आहे का? ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. तंत्रज्ञान वाईट आहे असं मी मुळीच म्हणत नाही. तंत्रज्ञानामुळे वैद्यकीय, शैक्षणिक सेवा सोप्या झाल्या. प्रश्न तंत्रज्ञानाचा नाहीच आहे, प्रश्न आहे आपण त्याचा कसा वापर करतो याचा. माणसाविषयी बोलताना वपू काळे म्हणतात, कुणी कसं दिसावं यापेक्षा कुणी कसं असावं हे जास्त महत्वाचं आहे. हे शक्य नसेल तर कुणी कसं नसावं ह्याला नक्कीच महत्व आहे. माणूस हा केवळ योग्य आणि योग्य कर्म करण्यासाठीच आहे असे सांगताना संत ज्ञान असे सांगताना भगवान श्रीकृष्ण आपल्या पाचव्या अध्यायात दुसऱ्या, तिसऱ्या आणि चौथ्या श्लोकात म्हणतात, संन्यास कर कर्म योग्यस्य निश्रेयस कराव भव तयस्तु कर्म संन्यासात यो तयस्तु कर्म संन्यासात.
कर्म योगो विशेषते नियसार नित्य संन्यासी योगो द्वेष्टी न कांक्षती निर्द्वंद्वो हि महाबहो सुखबंधात प्रमुचते एकमप्यह स्थितिक सम्यक उबर विरदो फलब. पराभवानं माणूस संपत नाही. माणूस संपतो जेव्हा तो प्रयत्न सोडतो तेव्हा तो संपतो. पूर्वी माणसं भेटायची, बोलायची, भांडायची आणि पुन्हा एकत्र यायची. आजकाल मात्र थोडासा गैरसमज झाला की लगेच लगेच डिलीट आणि ब्लॉक हाच ऑप्शन असतो. जग जवळ आलंय हे खरं आहे, पण माणूस माणसापासून दूर जातोय ही सगळ्यात मोठी ही सगळ्यात मोठी सत्यता आहे. आजकाल आपल्याला शेजारी कोण राहतो हे आपल्या ध्यानात नाहीये, पण परदेशातील सेलिब्रिटी कधी काय करतो हे मात्र आपल्या डोक्यातून जाता जात नाहीये. तंत्रज्ञानाबद्दल बोलताना महात्मा गांधी म्हणतात, तंत्रज्ञान मानवतेसाठी आहे, मानवता तंत्रज्ञानासाठी नाही. वेळ अजून संपलेली नाहीये, आशा अजून संपलेली नाहीये, कारण बदल आपल्या हातात आहे. आजही मोबाईल बाजूला ठेवून आईशी बोलणं आपल्या हातात आहे, मित्राला प्रत्यक्ष भेटून हसणं आपल्या हातात आहे आणि लाईकपेक्षा केअर करणं आपल्या हातात आहे. जाता जाता एवढंच म्हणेन, मशहूर होना लेकिन मगरूर मत होना, छूले कदम कामयाबी के लेकिन अपनों से कभी दूर मत होना. जिंदगी में खूब मिल जाएगी दौलत और शोहरत, लेकिन अपने आखिर अपने होते हैं, ये बात कभी भूल मत जाना. माझ्या शब्दरूपी शब्दांची ओंजळ स्वीकारली त्याबद्दल सर्वांना पुन्हा एकदा धन्यवाद देते आणि व्यासपीठाची रजा घेते. जय हिंद, जय भारत.